डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अगोदर पुतळा सुशोभीकरणाचं काम पूर्ण करावं, पुतळा दक्षता समितीचे महापालिकेचं आयुक्तांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती प्रतिवर्षाप्रमाणे साजरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अगोदर मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण करावं या मागणीचं निवेदन पुतळा दक्षता समितीनं महापालिकेचे आयुक्तांना दिलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले सर आणि पदाधिकाऱ्यांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन दिलं आहे. दरम्यान प्रभारी आयुक्तपदी रविकांत अडसूळ यांची नियुक्ती झाल्याबद्दल पदाधिकाऱ्यांनी अडसूळ यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा सुशोभीकरणाचं काम अद्याप अपूर्ण आहे, ते त्वरित पूर्ण करावं. संविधानाची उद्देशिका, तत्कालीन पंतप्रधान राष्ट्रपती यांनी संविधान प्रदान करण्याचा प्रसंग व महाड सत्याग्रह, चवदार तळे या बाबी जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना स्पष्टपणे दिसत नाहीत, कारण संरक्षक भिंतीची उंची जादा आहे, ती कमी करून 3 ते 4 फुटापर्यंत भिंत व त्यावर जाळी उभारण्यात यावी. पुतळ्याच्या आजूबाजूला ज्या स्ट्रीट लाईट मर्क्युरी आहेत त्या जुन्या आहेत, त्याचा उजेड भरपूर पडत नाही, त्यामुळे नवीन बसवण्यात यावीत. जयंतीला जी विद्युत रोषणाई केली जाते ती अतिशय कमी असते. आकर्षक नाविन्यपूर्ण रोषणाई करण्यात यावी. जयंतीच्या 1 ते 2 दिवस आधी पुतळा परिसर स्वच्छ करून पाणी मारण्यात यावं, औषधाची फवारणी करण्यात यावी. महानगरपालिकेने जयंतीसाठी विशेष निधीचा वापर करून जयंती उत्साही वातावरणात व थाटामाटात साजरी करावी, त्यासाठी दक्षता समितीचं पूर्ण सहकार्य राहील अशा आशयाचं निवेदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं आयुक्तांना देण्यात आलं आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले, अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, शब्बीरभाई चिवेलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
विश्वभूषण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यासाठी <clears throat> पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे कार्यकारिणी यांनी आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे नूतन आयुक्त अडसूळ साहेब यांना पुतळा दक्षतेच्या वतीने बाबासाहेबांचा मिरजेमध्ये असणारा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं सुशोभीकरण, त्याच्यानंतर इथे असणाऱ्या ज्या काय अनेक अपुऱ्या सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या त्या सर्व मागण्या आयुक्त साहेबांनी मान्य केलेल्या आहेत आणि जयंतीपूर्वी त्या निवेदनामध्ये असणाऱ्या सर्व बाबी पूर्ण करण्याचे आश्वासन आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.